नमस्कार, मी तुमचा मित्र ओटी सर. आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांविषयी बघूया. तुम्ही असं म्हणू नका की गुरुजी आज तुम्ही वेगळे दिसताना जी, कारण की दव खूप लागते जी. तर आज जे आपण प्रश्न बघणार आहोत पी वाय क्यू आहेत, पण हे मिक्स पी वाय क्यू आहेत, जे आतापर्यंत जेवढे तीन ते चार परीक्षेमध्ये आलटून पालटून काय झालेले आहेत, विचारलेले आहेत. तर हे जे प्रश्न आहेत अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत आणि आपण प्रयत्न करूया की कमीत कमी वेळेमध्ये हे जे पी वाय क्यू आलेले आहेत वेगवेगळ्या परीक्षांचे, जे पुन्हा पुन्हा आलेले आहेत, ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवावे आणि जेणेकरून तुम्हाला येणारी जी काही टी ई टीची परीक्षा आहे त्याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. चल चला आपण काय करूया, सुरुवात करूया. फक्त एकच तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही हा व्हिडिओ मोबाईलवर बघत असाल तर मोबाईलची स्क्रीन काय करायचं, आडवी करायचं, जेणेकरून तुम्हाला ओटी गुरुजीचे टोपा पण चांगला दिसेल आणि प्रश्नसुद्धा चांगले दिसतील. गंमत करत होतो जी. तर आपण पहिला प्रश्न बघूया. पहिला प्रश्न काय म्हटलेला आहे, त्याला हां पेन आणूया. खालीलपैकी अतिशय क्रोध किंवा चीड या भावनेतून कोणता रस निर्माण होतो? आता अतिशय करुण किंवा चीड झाला तर तो कोणता रूप म्हणतो आपण, रौद्र रूप धारण केला म्हणतो, म्हणजे काय येईल, पर्याय क्रमांक एक. म्हणजे कधी कधी तुक्केही मारायचे तर काय करायचे, थोडासा डोका वापरायचा जी. हां नाही, गुरुजी लोकांकडे डोका असते ना, ठीक आहे. त्यानंतर आभाळ या नामाचे योग्य विशेषण कोणते? आता आभाळला जर विशेषण लावायचे माहीत समजा तुम्हाला काहीच माहीत नाही आहे तर तुक्का कसा लावायचा सांगतो. आता तुक्का म्हणजे मी तुम्हाला एक परफेक्ट आन्सर देणार आहे. आता आपण आभाळ जे आहे थंडगार आभाळ असं म्हणतो का, निरभ्र आभाळ असं म्हणतो का, अभ्र आभाळ असं म्हणतो का, अंबर असं म्हणतो का, अंबर आभाळ असं म्हणतो का? आता याच्यामध्ये लक्ष द्यायचं, तुम्हाला समजा काहीच माहीत नसेल तर निरभ्र आणि अभ्र हे दोन आहेत, म्हणजे दोनपैकीच काय असायला पाहिजे, उत्तर असायला पाहिजे. पण अभ्र आभाळ आपण असं कधी ऐकलं आहे का जी? निरभ्र आभाळ म्हणतो, म्हणजे याचा पर्याय क्रमांक काय होईल, विशेषण काय होईल आभाळाचा, निरभ्र असा होईल. ठीक आहे. म्हणजे तुक्के कसं लावायचं परी परीक्षा, कारण की दोन तीन दिवस तर वाचलेत गुरुजी. हां बरोबर आहे ना ताई? हां ठीक आहे. त्याच्यानंतर मधु लाडू खात असे या वाक्यातील काळ ओळखा. आता लक्ष द्यायचं, असे असे म्हणजे काय होईल जी, असे म्हणजे काय होईल जी, भूतकाळ होईल. पण तो खात असे ते म्हणजे त्याची निरंतरता दाखवली आणि जिथं निरंतरता दाखवली जातो तिथं काय असते, रीती असते. रीती आणि भूतकाळ म्हणजे काय होईल, रीती भूतकाळ असं याचं उत्तर होईल. त्याच्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणतो जी, पुढला प्रश्न काय म्हणत आहे, मनो अधिक अंतर या पोट शब्दांपासून तयार होणारा अचूक जोड शब्द कोणता? मनो अधिक अंतर, लक्ष द्यायचं, चुतिया लोकांसाठी पहिलाच ऑप्शन दिला राहते, मनु अधिक अंतर मनु अंतर. अरे राम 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 राम, मेला ना जी गुरुजी, असं नाही होत ना.
मनु अधिक अंतर काय होईल जी? मनु अधिक अंतर काय होते? मन्वंतर होते ताई, बरोबर आहे ना ताई? हां, मनु अंतर नाही द्यायचं, कारण की चुकीचा जो सर्वात सोपा चुकीचा असते तो पहिल्यांदाच असते. म्हणजे याचा अर्थ असा नाही की पहिला उत्तर बरोबर राहत नाही, पण कधी कधी कन्फ्युजन करण्यासाठी असं सुद्धा दिलेलं असते. मनु आणि अंतर हे जे पोट शब्द आहेत त्याच्यापासून मन्वंतर हा शब्द तयार होईल. त्यानंतर कोणत्या समासात दोन्ही पदांना महत्त्व नसून तिसऱ्याच गोष्टी गोष्टीचा बोध महत्त्वाचा मानला जातो? आता दोन महत्त्वाचे नसून तिसरीच गोष्ट महत्त्वाची आहे असा कोणत्या समासामध्ये येते? बहुव्रीही समासामध्ये येते. आता त्याचे एखादं उदाहरण बघूया आपण. जसं उदाहरणार्थ चतुर्भुज. आता चतुर्भुज याच्यामध्ये काय चार भुजांचा असलेला काय समजतो का? महत्त्वाचा काय होईल? चतुर्भुज. त्याच्यानंतर पित्याचा पिता, त्याला आपण काय म्हणतो? पितामह. बघा जे काही दोन पदांना काही महत्त्व नाही, पित्या पित्याच्या पिता त्याला महत्त्व नाही, आपण काय म्हणतो? पितामह. त्याच्यानंतर निळा आहे कंठ किंवा निळा कंठ असलेला काय म्हणतो? निळकंठ. हे सर्व काय आहेत? बहुव्रीही समासाचे उदाहरण आहेत, बरोबर आहे ना ताई? हां. त्यानंतर तेजोनिधी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तेजोनिधी या शब्दाला दिनमणी म्हणतात का, चंद्रमणी म्हणतात का, राजमणी म्हणतात का, रत्नाकर म्हणतात का? आता इथे लक्ष द्यायचं, सर्व नी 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 आहेत, हा करवाला तर होणार नाही. तर तेजोनिधी या शब्दाचा समानार्थी शब्द काय होतो? दिनमणी असा होतो, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर विरुद्धार्थी शब्दांची अचूक जोडी नसलेली, अचूक जोडी नसलेली जोडी शोधायची जी विरुद्धार्थी नाही. सुपुत्र विरुद्ध कुपुत्र, लक्ष द्यायचा, हा जो प्रश्न आहे दोन हजार सतराला पण आलेला आहे, दोन हजार एकोणीसला पण आलेला आहे, दोन हजार एकवीसला सुद्धा आलेला आहे. सुपुत्र विरुद्ध कुपुत्र हा तर बरोबर आहे, इथं अचूक नसलेली म्हणतो. कृतघ्न विरुद्ध कृतघ्न हाही बरोबर आहे. त्यानंतर द्वेष विरुद्ध मत्सर असं होत नाही, द्वेष म्हणजे मत्सर होते, म्हणजे हे चुकली आहे, खाली आणि वर हेही बरोबर आहे, म्हणजे आपला पर्याय क्रमांक काय होईल? तीन होईल, बरोबर आहे ना जी? हां ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय? अचूक शब्द ओळखा. आता याच्यामध्ये ताई हे बघा, हे सुद्धा दोन हजार एकवीसला आलेलं आहे आणि दोन हजार सतराला आलेलं आहे. अचूक शब्द आशीर्वादच आपल्याला बघायचा आहे की व्यवस्थित व्यवस्थित म्हणजे व्याकरणिक दृष्ट्या आशीर्वाद शब्द कसा लिहितात, कसं लिहितात जी? पर्याय क्रमांक तीन वाला मोठा सी लिहितात आणि वच्या वर काय देतात? रफार देतात. त्याच्यानंतर मन पूर्ण करा नावडीचे. आता जे नावडी म्हणजे जे नावड जी आवडत नाही, जी आवडत नाही. आता जी आवडत नाही त्याच्यामध्ये गोड गोडवाला तर येणारच नाही, गोड गोडवाला तर येणार नाही. आता नावडीचे पाय आडणी म्हणतात की मीठ अडणी म्हणतात? तर नावडीचे काय म्हणतात? मीठ अडणी अशी म्हण आहे, नावडीचे मीठ अडणी. त्यानंतर जेव्हा मी जात चोरली होती हा जो काही कथासंग्रह याचे लेखक कोण आहे? जेव्हा मी जात चोरली होती हा कथासंग्रह कुणी लिहिला, याचे लेखक कोण आहे? याच्यामध्ये तुक्का ताक्का काहीच नाही लावायचा भाऊ, सरळ सरळ काय करायचं, पाठांतर करायचं. हे बाबूराव बागुल यांनी लिहिलेलं आहे. जेव्हा मी जात चोरली होती हा कथासंग्रह बाबूराव बागुल यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर प्रतिबंध करणे या अर्थाचा वाक्प्रचार कोणता? प्रतिबंध करणे मज्जाव करणे होईल का, धडा शिकवणे होईल का, विपर्यास करणे होईल का, पल्ला गाठणे होईल का? काय होईल? प्रतिबंध करणे म्हणजे मज्जाव करणे, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर लेखन नियमानुसार अचूक शब्द कोणता? प्रित्यर्थ. आता सर्वांमध्ये प्रित्यर्थ जे आहे ताई, ह्या प्रित्यर्थ कसा लिहितात? हा प्रित्यर्थ कसा लिहितात, कसा लिहितात जी सांगा बरं. पहिलावाला प्रित्यर्थ, दुसरावाला प्रित्यर्थ, तिसरावाला प्रित्यर्थ की चौथावाला प्रित्यर्थ कसा लिहितात ताई? तर प्रित्यर्थमध्ये प्री मोठा असते म्हणजे पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हा तर तुम्हाला गुरुजी हा तर चारमध्ये यायची, पण त्याच्यावरती काय दिलेलं आहे? रफार दिलेला आहे. आपल्याला थच्या वरती काय पाहिजे? रफार पाहिजे. हा नियमानुसार अचूक शब्द काय होईल? जो दुसऱ्या ऑप्शनमध्ये प्रित्यर्थ दिलेला आहे तो नियमानुसार बरोबर होईल. त्यानंतर कोणत्या दोन विभक्तीचे प्रत्यय सारखे आहेत? कोणत्या दोन विभक्तीचे प्रत्यय? तर सोपा आहे, दोन हजार एकवीसमध्ये पण आलेला आहे, दोन हजार वीसमध्ये पण आलेला आहे आणि सतरामध्ये पण आलेला आहे. द्वितीय आणि चतुर्थी तुम्ही बघितलं असाल, सलाते सलानाते है ना, सलाते सलानाते. ठीक आहे, द्वितीय आणि चतुर्थी. त्यानंतर अनेक वचनी शब्द कोणता? निरोप हा अनेक वचनी आहे का? नाही, एकवचनी आहे. मार्ग हा एकवचनी आहे, नाव एकवचनी आहे, पण वाटा, वाटचा वाटा झालेला आहे अनेक वचनी आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार याच्या काय होईल? उत्तर होईल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांच्यातील जे परस्पर संबंध असते त्याला काय म्हणतात? कर्ता, कर्म आणि क्रियापद याच्यातील परस्पर संबंधाला काय म्हणतात? तर याच्या परस-, परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. हा जो प्रश्न आहे दोन हजार सतराच्या प्रश्नपत्रिकेत आलेला आहे. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया. शाहिरी काव्यात प्रामुख्याने कोणत्या दोन रचना प्रकारांचा सभा समावेश होतो? शाहीर म्हटला म्हणजे जिर र जिर जिर र जिर जिर र जिर म्हणजे म्हणजे काय होईल जी, म्हणजे काय होईल जी? आता दोन रचना आहेत तर म्हणजे जिर र जिर कुठं लागलेलं आहे जी? पोवाड्यामध्ये. तर पोवाडा कुठं कुठं आहे? इथं पोवाडा आहे, हा, त्याच्यानंतर इथं पोवाडा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर झाला दोनच आहे, म्हणजे या दोन तर होणारच नाही. त्याच्यानंतर भारूड की लावणी? भारूड हे संत लिहितात म्हणजे लावणी, तर पोवाडा आणि लावणी असा तुम्ही तुक्का सुद्धा लावू शकता. हे सर्व पी वाय क्यूचे प्रश्न आहेत ताई, ठीक आहे. त्यानंतर चुकीचे समीकरण ओळखा. संत एकनाथांनी भारूड लिहिलं, बरोबर आहे जी गुरुजी. संत एकनाथां संत ज्ञानेश्वरांनी ओवी लिहिली, तेही बरोबर आहे गुरुजी. संत तुकारामांचे अभंग आहेत, हेही बरोबर आहे. संत नामदेवांनी पसायदान लिहिलं होते, नाही ना जी? पसायदान कोणी लिहिलं आहे? संत ज्ञानेश्वरांनी लिहिलं आहे. म्हणजे हे काय आहे? हा समीकरण चुकलेलं आहे. त्यानंतर दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडताना कोणत्या विरामचिन्हाचा वापर करावा? तर दोन जी छोटी वाक्ये जर आपल्याला उभयान्वयी अव्ययांनी जोडायचे आहेत तर आपण काय करतो? अर्धविराम लावतो. पर्याय क्रमांक दोन याचा काय होईल? उत्तर होईल. त्यानंतर पुढला, मालिनी या वृत्तातील गण कोणते? जनरली आपण मागची जी आत्ता जे दोन दिवसाच्या अगोदर मी व्हिडिओ पोस्ट केला होता त्याच्यामध्ये दुसरा जो काही वृत्त आहे तो दिलेला होता. आता याच्यामध्ये मालिनी या वृत्तातील गण म्हणते, तर मालिनी या वृत्तामध्ये कोणकोणते गण येतात? न न म य य हे गण येतात. ठीक आहे ना जी. आपण भुजंग प्रयातचा बघ बघितला होता, ठीक आहे ना, सर्व य वाला, ठीक आहे, य य य य य, हां हे जे तुम्हाला दिसत आहे ना भाऊ, हां ठीक आहे. त्यानंतर श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी यात कोणता अलंकार आहे? अभंगश्लेष अलंकार आहे, अर्थांतरन्यास आहे, उत्प्रेक्षा आहे आणि समंगश्लेष आहे. तर हे चारही अलंकार नाही, म्हणजे हा जो प्रश्न आहे तुम्ही कोणताही उत्तर लिहिलं तरी तुम्हाला काय मिळतील? गुण मिळतील. त्यानंतर सुप्रसिद्ध कवी ग्रेस यांचे नाव काय आहे? अजी याच्याला काय करायचं, माहीत असेल तर पटकन सांगा काय आहे, आणि समजा तुम्हाला माहीत नसेल तर पाठ करून घ्यायचं. माणिक गोडघाटे, माणिक गोडघाटे यांचं जो टोपण नाव आहे काय आहे? कवी ग्रेस असं आहे. त्यानंतर संबोधनयुक्त शब्दरूप कोणते? हे सुद्धा दोन तीन परीक्षेमध्ये विचारलेलं आहे. संबोधनयुक्त प्र शब्दरूप कोणते? तर देवांनो हा काय आहे? संबोधनयुक्त शब्दरूप आहे. आता गुरुजी बाकी काऊन नाही आहे तर तेवढा सांगायची आता वेळ नाही, ठीक आहे. त्यानंतर ढग दाटून आल्यामुळे पाऊस पडण्याची शक्यता आहे, हे वाक्प्रचार ओळखा. धड सॉरी ढग दाटून आल्यामुळे पाऊस पडण्याची शक्यता आहे हे केवल प्रयोगाचे वाक्य आहे. त्यानंतर अनुक्रम या शब्दातील उपसर्ग कोणता? उपसर्ग म्हणजे काय? जो शब्दाच्या सुरुवातीला येऊन शब्दाला काय करतो, वेगळी कलाटणी देतो किंवा त्याच्या अर्थाला काय देतो, वेग देतो, त्याला आपण काय म्हणतो? उपसर्ग. आता अगोदर येणार, अगोदर येणार काय जी अनु आहे, अनु कुठे लिहिलेला आहे? पर्याय क्रमांक दोन मध्ये. त्यानंतर वडील मंडळीस पत्र लिहिताना कोणता अचूक मायना लिहावा? एकतर आई वडिलांना लिह देते, आई वडिलांना तर जर दिलं तर काय होते? तीर्थरूप देते, बरोबर आहे की नाही? आणि वडील मंडळीस करला केला तर तीर्थस्वरूप देते. आता तीर्थस्वरूप तर गुरुजी दोन दोन आहेत जी, मग कोणतं तीर्थस्वरूप होईल? भाऊ जो मोठा तीर्थ असते जी, मोठा मोठा जो त्याला इकार लागते तो तीर्थस्वरूप लिहितात. म्हणजे पर्याय क्रमांक काय होईल जी? चार याचा उत्तर होईल. त्यानंतर पुढला, पुस्तक या शब्दातील अचूक लघु गुरुक्रम ओळख. अरे सॉरी शक्तिमान, आमच्या पठ्ठ्याने इथं पर्यायच दिलेला नाही आहेत, जाऊ द्यायचं. आपण काय करूया, पुढला प्रश्न बघूया. त्यानंतर पुढला प्रश्न काय म्हणते, मराठी वर्णमालेत किती स्वरादी आहेत? सांगा बरं जी, स्वरादी किती आहेत? अ पासून अम पर्यंत, कधी कधी आहा पण घेतात. हे सर्व किती होतात जी? बारा होतात. म्हणजे पर्याय क्रमांक काय होईल? तीन आपलं उत्तर होईल. आणि शेवटचे जे तीन प्रश्न आहेत भाऊ, ते कशावर आहेत? ते कशावर आहेत? उतार्यावर आहेत. उतारा वाचून घेऊया. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, हा जो उतारा आहे ताई, हा दोन हजार हा उतारा पूर्णच्या पूर्ण उतारा दोन हजार सतराला आलेला आहे आणि दोन हजार एकवीसला सुद्धा आलेला आहे, एज it is आलेला आहे. ठीक आहे, फक्त प्रश्न पहिला तिसऱ्याला, तिसरा दुसऱ्याला असा विचारलेला प्रश्न सुद्धा काय आहेत, सारखे आहेत. ठीक आहे, तर हुशार मुलं ही खरोखरच परमेश्वरी देणगी होय. अशा असामान्य मुलांना वाढवताना मिळणाऱ्या आनंदाची चवही चाखल्याशिवाय नाही, नाही कळणार. म्हणूनच तुमची मुलं हुशार असतील तर अभिनंदन हो. कोणाचे अभिनंदन? ज्यांचे मुलं हुशार आहेत त्यांचे. पण अशा हुशार मुलांना वाढवताना समस्या येत नाहीत अशा गैरसमजात राहू नका. उलट अशा मुलांना वाढवताना जरूर ती पथ्य पाळली गेली नाही तर अशी मुले अधिक समस्या निर्माण करून ठेवतात. तसेच बुद्धिमान आणि कल्पक मुले ही आपल्या वैयक्तिक नव्हे तर समाजाची आणि राष्ट्राची संपत्ती मानून त्यांची बुद्धिमत्ता व कल्पकता विकसित करणे हे पालक म्हणून आपलं सामाजिक कर्तृत्व ठरत ठरत नाही का? म्हणूनच हुशार मुलांच्या नशीबवान पालकांसाठी हा लेखन प्रपंच असा उतारा दिलेला आहे. आता शेवटची काय आहे? तीन. अरे कुठं गेला जी, कसा झाला? हां, शेवटची आता काय आहेत? तीन प्रश्न आहेत. उतार्यातून कोणाचे अभिनंदन केलेले आहे? तर हुशार मुलांच्या पालकांचे. ठीक आहे. त्यानंतर चव चाखणे याचा अर्थ काय? चव चाखणे म्हणजे अनुभव घेणे. त्यानंतर राष्ट्रीय संपत्ती म्हणून कोणाचा उल्लेख केला आहे? तर कोणाच्या मुलात केला आहे? बुद्धिमान व कल्पक मुलांचा उल्लेख केलेला आहे. अशा प्रकारे आपली जे काही पी वाय क्यू आहेत, वेगवेगळ्या परीक्षेमध्ये पी वाय क्यू आहेत, ते आपण घेऊन आलेलो आहेत. तुम्हाला जर वाटतंय की ओटी सर आमच्यासाठी ओव्हर टाईम करत आहेत, फक्त तुमच्या एक लाईक करायचं आणि तुमचे जे काही गुरुजी लोक मित्र असतील त्यांनासुद्धा काय करून द्यायचं, शेअर करून द्यायचं. अजून कशा प्रकारे व्हिडिओ बनायचे तुम्ही मला कमेंट करूनसुद्धा सांगू शकता. इथेच थांबतो. नमस्कार.